Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, lifestyle, D I Ys, travel blogs, daily blogs, सगळं काही एकाच जागी. सो आपण जी आता सिरीज बघतोय की होऊया Summer Ready, तर त्यामध्ये आपण पहिला पार्ट बघितला की उन्हाळ्यामध्ये काळजी घेण्यासाठी किंवा उन्हाचा त्रास होऊ नये, उन्हामध्ये डिहायड्रेशनचा किंवा चक्कर येणे वगैरे अशी गोष्ट होऊ नये यासाठी काय खावं, काय प्यावं, त्यासोबतच स्वतःची काळजी कशी घ्यावी. सो फर्स्ट पार्ट पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की चेक करा. आज आपण बघतोय त्याचा सेकंड पार्ट, तो म्हणजे उन्हाळ्यामधलं स्किन केअर. आपण इंटरनली किती जरी छान खाल्लं पिल्लं समजा की थ-, अं, शरीर हायड्रेटेड राहण्यासाठी किंवा उन्हाचा जास्त त्रास होऊ नये, जळजळ होणे हातापायांची, डोळ्याची जळजळ होणे किंवा उन्हामध्ये एकदम टॅनिंग होऊ नये किंवा डिहायड्रेशन खूप होऊन एकदम एनर्जी डाऊन होऊ नये, असं होऊ नये यासाठी आपण पोटातनं किती जरी काही गोष्टी घेतल्या तरी थोड्याफार प्रमाणात आपल्याला वरतून एक्सटर्नली काही गोष्टींचे ऍप्लिकेशन करायलाच लागतात, ज्याच्यामुळं उन्हाचा त्रास बराच कमी होतो. बघूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं उन्हाळ्यात सुद्धा मस्त अशी छान एकदम फ्लॉलेस स्किन कशी मिळवता येईल. सुरुवात करूया. उन्हाळ्यात मी बाहेर पडणारच नाही असं तर शक्यच नाही. कोणत्या ना कोणत्या कामांसाठी कशासाठी आपल्याला बाहेर जावंच लागतं. आणि अशा वेळी काय होतं, उन्हाळ्यामुळे जो आपल्याला जास्त घाम येतो त्या जास्त घामामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे डिहायड्रेशन वाढतं आणि त्यासोबतच त्याचा इफेक्ट डायरेक्टली स्किनवर होतो. तुम्ही बघा ना, झाडांना जर आपण पाणी नाही दिलं तर काही वेळाने ती माती वाळते आणि त्याला अशा भेगा पडल्यासारख्या होतात. सेम तसंच आपल्या स्किनचं होतं. जेव्हा पाणी शरीरातलं कमी पडायला लागतं अशा वेळी स्किन कोरडी होणं, स्किन रॅश येणं किंवा उन्हाळ्यामध्ये घामोळा येणं या गोष्टी व्हायला लागतात. त्यामुळेच स्किन हायड्रेटेड राहणं अतिशय गरजेचे. उन्हाळ्यातले जे युव्ही रेज असतात म्हणजे जे अतिनील किरण येतात त्याच्यामुळे स्किनवर खूप असा वाईट इफेक्ट होतो त्याचा. स्किनला टॅन येणं किंवा स्किनला बऱ्याच असं पॅच काळे होणं, त्यानंतर बऱ्यापैकी स्किन कोरडी होऊन खाजल्यासारखी होणं, या गोष्टींमुळे स्किन अतिशय डॅमेज होते. की स्किन हायड्रेटेड राहावी म्हणून काय करता येईल, तर स्किन हायड्रेट राहण्यासाठी टोनर वापरणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही विकतचे मार्केटमधले टोनर घेऊ शकता किंवा त्या घरच्या घरी पण अगदी सिंपल टोनर तुम्ही बनवू शकता. फक्त गुलाब पाणी वापरा किंवा आपण काकडी जी असती काकडी खिसून घ्या, त्याचं पाणी काढून घ्या, म्हणजे त्याचा रस काढून घ्या, त्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी वाप-, टाका आणि हे टोनर म्हणून वापरा. खूप चांगलं आहे, खूप मस्त हायड्रेशन मिळतं स्किनला. उन्हातनं आल्या आल्या वापरायचं नाही, एक दहा मिनिट थांबायचं आणि त्यानंतर हे टोनर वापरायचं. त्यासोबतच बरेचदा असं होतं की उन्हातनं आलं की घाम घाम झालेला असतो आणि लगेच आपण काय करतो, चेहऱ्यावर पाणी मारतो, त्यामुळं पण स्किनवर खूप खूप वाईट इफेक्ट होतो. जर तुम्ही बघा एखादी गोष्ट उन्हात ठेवलेली असली किंवा खूप गरम केली आणि लगेच त्यावर पाणी मारलं तर काय होईल हो? ती, ती गोष्ट तडतडते ना, तसंच स्किनचं होतं. तुम्ही जर उन्हातनं आल्या आल्या चेहऱ्यावर सपसप पाणी मारलं, चेहरा असा लगेच घासून धुतला, त्याच्यामुळे पण स्किन खूप डॅमेज होते. त्यामुळे उन्हातनं आल्या आल्या अजिबात लगेच पाणी मारू नका, किमान एक दहा पंधरा मिनिट थांबा. थोडंसं जेव्हा तुम्ही स्वस्थ व्हाल त्यानंतर चेहरा धुवा. धुण्यापेक्षा आपण कॉटन घेऊन किंवा कॉटन ओला करून अगदी हलक्या हाताने चेहरा पुसून घेतला तरी खूप चांगला इफेक्ट होतो. त्यानंतर उन्हाळ्यात स्किन केअर मध्ये तुम्ही आणखीन एक गोष्ट ऍड करू शकता, ती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे होममेड पॅक वापरणं. या पॅकमध्ये तुम्ही, अ, घेऊ शकता बेसन पीठ, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मध, त्यामध्ये थोडंसं दूध हे घालून याचा पॅक तयार करा. अगदी छान होतो, घरच्या घरी पाच मिनिटात होतो. अगदी हलक्या हाताने चेहऱ्यावर लावून घ्या, एक दहा मिनिट हा पॅक राहू द्या आणि नंतर थंड पाण्याने अजिबात न चोळता सावकाशपणे चेहरा धुवून घ्या. चेहरा धुवून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका, नाहीतर, अ, जो पॅकमुळे जे अतिरिक्त तेल येणार आहे आपल्या चेहऱ्यावर किंवा घामामुळे जे तेलकटपणा येणार आहे तो कमी होतो, पण मॉइश्चरायझर नाही लावलं तर थोडासा कोरडेपणा जाणवतो. तसं होऊ नये म्हणून मॉइश्चरायझर कंपल्सरी लावा. म्हणून मुलतानी माती, त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर आणि त्यामध्ये थोडं साधं पाणी आणि थोडं गुलाब पाणी, त्यामध्येच तुम्ही काकडीचं पाणी पण घालू शकता, ते पण खूप चांगलं. तर हे याचा एक मस्त पॅक तयार करायचा आणि तो चेहऱ्यावर लावायचा. पूर्ण जो काळेपणा आहे, त्यानंतर जे टॅन झालेलं आहे हे सगळं कमी होतं. हा लावताना पॅक गळ्याला मानेला पण लावायचा, म्हणजे त्याला पण चांगला इफेक्ट होतो. चेहऱ्याचं क्लिन्झिंग करणं पण अतिशय गरजेचं आहे. एक दोन चमचे आपलं जे निरसं दूध येतं ते निरसं दूध घ्या, त्याच्यामध्ये दोन थेंब लिंबाचा रस टाका आणि ते मिक्स करून पाच मिनिट चेहऱ्याला लावून ठेवा. पाच मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. मस्त क्लिन्झिंग होतं, दुधामुळे सॉफ्टनेस पण येतो आणि निरशा दुधामुळेच चेहऱ्यावरचा जो अतिरिक्त धूळ झालेली आहे किंवा जे प्रदूषणामुळे जे काळपटपणा आलेला आहे तो सगळा कमी होतो. उन्हातनं आल्या आल्या एकदम असा चेहरा चरचरल्यासारखा किंवा खूप असा ऑइली झाल्यासारखा होतो आणि असं वाटतं की पटकन चेहरा धुवावा किंवा चेहऱ्याला थंड काहीतरी पाहिजे. अशा वेळी काय करायचं तर आपलं जे प्लेन ॲलोवेरा जेल येतं, घरी ॲलोवेरा असेल तर ते जेल काढून लावलं तर खूपच छान, ते नसेल तर जे प्लेन कमी सेंटवालं असं जे ॲलोवेरा जेल येतं ते ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावायचं आणि पाच मिनिट निवांत बसायचं.
चेहरा अगदी छान थंड होतो. उन्हापासून वाचण्यासाठी सनस्क्रीन लावणं अतिशय गरजेचं आहे. सनस्क्रीनमुळे काय होतं की जे अतिनील किरण येतात, म्हणजे जे युव्ही रेज येतात, त्यापासून बऱ्यापैकी आपल्याला प्रोटेक्शन मिळतं, स्किनला प्रोटेक्शन मिळतं. त्यामुळं चांगलं एक म्हणजे म्हणतात ना, एकदाच इन्व्हेस्ट करा चांगल्या ह्याच्यात, सस्ता लिए बार बार रोये असं होण्यापेक्षा एकदाच थोडंसं कॉस्टली का होईना पण एस पी एफ तीसच्या वरती असणारं सनस्क्रीन घ्या आणि उन्हात जायच्या एक पंधरा ते वीस मिनिट आधी, म्हणजे समजा तुम्हाला पंधरा वीस मिनिटांनी बाहेर पडायचंय तर पंधरा वीस मिनिटापूर्वी सनस्क्रीन पूर्ण चेहऱ्याला, डोळ्याला, कानाला, गळ्याला, मानेला आणि हातांना कंपल्सरी लावून घ्या. त्यासोबतच स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा स्किनचं जे टॅनिंग आहे किंवा वांग आल्यासारखं झालेलं आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे मास्क ट्राय करू शकता. त्यामध्येच तुम्ही पपई, त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस आणि त्यामध्ये बेसन घालून त्याचा मास्क करू शकता. किंवा त्यामध्येच आणखीन करता येण्यासारखं म्हणजे, अं, आपली जी याची डाळ असती ना, मसूरची डाळ, त्या मसूरच्या डाळीची थोडीशी अशी जाडसर पावडर करा, त्याच्यामध्ये थोडं गुलाब पाणी आणि थोडंसं दूध घालून त्याचा पॅक लावला तरी त्याचा पण खूप चांगला इफेक्ट होतो. मसूरच्या डाळीमुळे स्किन व्हाईटनिंग व्हायला पण खूप मदत होते. त्यासोबतच त्यामध्ये आपण दूध घालतो त्यामुळे स्किन स्मूथ पण राहते. उन्हाळ्यामध्ये फक्त चेहऱ्याचीच किंवा फक्त चेहऱ्याच्या आणि गळ्याच्या स्किनची वगैरे काळजी घेणं इतकंच नाही, तर त्यासोबत केसांची काळजी घेणं, हातापायांची काळजी घेणं हे पण तितकंच गरजेचं आहे. बाहेर जाताना शक्यतो केस वगैरे पूर्ण कव्हर होतील असा स्कार्फ बांधा. त्यासोबतच तुम्ही हँड ग्लोव्ज घालू शकता किंवा श्रग्स घालू शकता किंवा जे सनकोट येतात ते सनकोट वापरू शकता. यासोबतच भरपूर पाणी पिणं किंवा नारळ पाणी किंवा कलिंगड, टरबूज असे भरपूर पाणी त्याच्यामध्ये असणारे असे पदार्थ खाणं हे पण अत्यंत गरजेचं आहे. सो आपण या सिरीज मधला हा दुसरा व्हिडिओ बघितला की उन्हाळ्यामध्ये स्किनची काळजी कशी घेता येईल, स्किन हायड्रेट राहण्यासाठी किंवा टॅन कमी व्हावं, स्किनचा काळपटपणा कमी व्हावा यासाठी काय करता येईल. व्हिडिओ अजिबात मिस करू नका, सोबतच शेअर करा म्हणजे इतरांना पण ही माहिती होईल. त्यासोबतच लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया याच्या तिसऱ्या पार्ट सोबत. उन्हाळ्यात काळजी घ्या, मस्त राहा, भरपूर खा, भरपूर पाणी प्या आणि स्किनची पण काळजी घ्या. Thank you.